नमस्कार, मी सौ ज्योती प्रमोद घुगे, शारदा मंदिर हायस्कूल, कल्याण. दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस ते वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान या दरम्यान अध्ययन प्रक्रियेचे प्रशिक्षण आम्हाला लागले. या प्रशिक्षणामध्ये आमचे सुलभक श्रीयुत हर्षे मॅडम व श्रीयुत शेलार सर यांनी उत्तमरित्या तर आम्हाला मार्गदर्शन केलेच आणि सुलभक म्हणूनच त्यांनी पूर्ण ट्रेनिंगमध्ये काम केले. त्याचप्रमाणे या पूर्ण प्रशिक्षणादरम्यान आम्हाला श्रीयुत निलेश घुगे सरजी यांचे अनेक व्हिडिओ दाखवले. मी सरांना सांगू इच्छिते की तुमच्या या व्हिडिओमुळे आमची ही संकल्पना क्लिअर झाली की मुलाला स्वतः शिकू द्या आणि मुलांना आहे तसं स्वीकारून त्याच्यातून आपलं प्रशिक्षण किंवा त्यांना शिक्षण देणं आपण करायचे. त्याचप्रमाणे नवीन तंत्रज्ञानाचा वापर, पुन्हा या नवीन गोष्टी, गटचर्चा, पेअर पियर पद्धती आणि हे करण्यासाठी कशा पद्धतीने मुलं पुढे येतात आणि मुलं स्वतःचा अभ्यास स्वतः करतात, हे अनेक व्हिडिओज दाखवल्याबद्दल बरोबर अनेक उदाहरणं तुम्ही दिली. त्याबद्दल निलेश सरजी तुमचे मी मनापासून आभार मानते की तुमच्या या सर्व व्हिडिओजमुळे आमची संकल्पना क्लिअर झाली आणि नक्कीच आम्ही तुम्हाला सर्वजण आश्वासन देतो की या व्हिडिओजद्वारे किंवा तुमच्या या संदेशाद्वारेच आम्ही आमच्या शाळेमध्ये मुलांवर हीच प्रक्रिया करू आणि मुलांना स्वयंप्रेरणेसाठी उत्तेजित करू. नवीन तंत्रज्ञानाचा आम्ही आधार घेऊ आणि सिक्स सी किंवा अनेक ज्या गोष्टी आहेत त्याद्वारे मुलांना पुढचं अध्ययन आम्ही करू. मनापासून सुलभक व श्री निलेश घुगे सर यांचे धन्यवाद.